नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत. आपल्या चॅनल कोकण मालवणी तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या तळकोकणात मुसळधार पाऊस सुरू आहे. मित्रांनो, आज मी चाललो आहे आमच्या चिटकेश्वर मंदिराकडे, कारण मला माहिती आहे की असा मुसळधार पाऊस सुरू आहे झाला तर आमच्या चिटकेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यातून पाणी जातं. तर आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे आपलं विकीदा आणि त्या वाहत्या जोरच्या पाण्यात नारळ पकडूचा प्रयत्न करतात नेट बीट घेऊन. तर त्या आपण त्या शूट करूया. काय मेल्या आता बघ काय आता. घाटले कोणचे येतात. होतो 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 गेलो चल. का? होय. होय होय. मित्रांनो, आता पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे बघा. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता पाण्याचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे बघा.
इथे आम्ही पहिले क्रिकेट खेळलो. बघा, हे सगळे ब्लॉक पण आहेत, हे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही बघितलो आमच्या अनंत आजोबांच्या घराकडचे आमचे तरवाच्या लावणी केलेले कोपरे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, अक्षरशः समजतच नाही की नदी खायची आणि आमचे कोपरे खायचे आहेत, तुम्ही पाहूच शकता.
गेला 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 गेलो गेलो गेलो.
साकव गेलो.
साकव तुटलो रे.
साकव गेलो.
तुटलो तुटलो. होय, अर्ध तुटलो, अर्ध तुटलो. साकव साकव.
नाही नाही, साकव गेलो, साकव गेलो, साकव गेलो.
साकव गेलो.
पाणी कमी झालं, पाणी मध्ये वाढलं ना.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता की देवळाच्या गाभाऱ्याच्या आतमधून पाणी जायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे बाबा बोलत होते की मला आता एवढी वर्ष आली, पण एवढ्या वर्षात हे पहिल्यांदाच एवढं पाणी मी बघितलेलं आहे. म्हणजे पहिलं देवळाच्या गाभाऱ्यातून पाणी जायचं, पण जास्ती नाही. पण आता आपण पाहू शकता की देवळाच्या समोरची तुळस होती ती आता दिसायची बंद झालेली आहे. आणि आता वाजलेले ठीक मला वाटतं दुपारचे 3 किंवा 3:30 वाजले असणार.
ह्या घेऊन इलो आता.
दोन दोन या दोन मला पोपीचे लाईन ते अंदाज बोललो तुला सांगतो पैसे खावता तरी पण.
मधला इतकं दिसता कसा आमका क्लिअर? अरे मधला गायब झाला. जाऊ होय. नको हे, गावात ना.
सावली होई.
मोकळाच झाला सगळा, होय, वर गेलो.
तर मित्रांनो, आमचे कांता काका म्हणायला लागले की चल जाऊया गडगड्यावर, किती पाणी यायला बघून येऊया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता गडगड्यावरची जी मोठी मोठी खडकं होती ती पाण्याने अर्धी कवर झालेली आहेत. आणि बाबा सांगतात की हे जेवढं पण लाल पाणी जे आहे ते गडावरून येतं आहे, म्हणजे आमचा रांगणागड तुम्हाला माहिती असेल, तिथून हे जेवढं लाल लाल पाणी दिसतंय ते त्या डोंगरातून येतं आहे.
तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता संपूर्ण भातशेतीची अनंत आजोबा आणि आमच्या भातशेतीची संपूर्ण वाट लागली आहे. म्हणजे पाण्याच्या प्रवाहामुळे संपूर्ण भातशेती जी आहे ती उद्ध्वस्त झालेली आहे. ही खूपच दुःखद घटना घडली शेतकऱ्यांसाठी. म्हणजे त्यांनी जे पीक व्यवस्थित झालं होतं त्यांचं, ते सगळं नुकसान झालं आहे. आपण पाहू शकता इथे भाटल्यात पण सेम तशीच गोष्ट आहे. इथे भाटल्यात पण ते बघितलं असेल, लोकांचे भात लावणी केलेले कोपरे होते, पण ते सगळे पावसामुळे उद्ध्वस्त होऊन गेलेले आहेत. आपण पाहू शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, आम्ही ह्या लेवलीचा पाऊस कधीच बघितला नव्हता आणि ह्या लेवलीने पाणी देवळातून जाताना आम्ही कधीच बघितलं नव्हतं. आणि तुम्ही सुरुवातीला जे पाहिले असणार, जिथे आपले विकीदादाने सगळे मिळून नारळ पकडत होते, तो साकव पाण्याच्या प्रवाहामुळे अक्षरशः मधून तुटून गेला आहे आणि संपूर्ण तो साकव आता उद्ध्वस्त झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही याच्यावरूनच विचार करू शकता की पाण्याचा किती वेग होता आणि किती प्रमाणात पाणी आलं होतं. आणि आम्ही पण बघितले की देवळाच्या आतमधून पाणी येताना, पण एवढ्या वेगाने किंवा एवढ्या हाय लेवलने पाणी देवळाच्या आतमध्ये येताना कधीच बघितलं नाही. बाबा पण सांगतात आम्ही पण कधीच बघितलं नाही पाणी, आणि तेच सांगतात आम्ही पण देवळाच्या आतमधून जाताना बघितलं आहे. तर बघूया. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.